नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे कुळथाच्या पिठीचं पिठलं आणि भाकरी. त्यासाठी लागणार आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 3 हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कढीपत्ता, कोथिंबीर, तेल, मीठ आणि कुळथाची पिठी, पाणी. कुळथाची पिठी ही मी स्वतः बनवलेली आहे, जात्यावर भरडून आणि मग घरघंटीला लावलेले आहे. मी सर्व प्रकारची पिठं मी स्वतः बनवून विकते. जर तुम्हाला ऑर्डर करायची असल्यास तुम्ही करू शकतात. तांदळाचं पीठ, घावण्याचं पीठ, वड्याचं पीठ, थालीपीठ भाजणी अशा प्रकारची मी पिठं मी स्वतः बनवून विकते. जर तुम्हाला ऑर्डर करायची असल्यास कमेंटद्वारे नक्की सांगा. एका बाउलमध्ये मी हे कुळथाची पिठी घालत आहे आणि हळूहळू पाणी घालून पेस्ट बनवत आहे. हळूहळू घाला, मिक्स करा. पिठाच्या गुठळ्या पूर्णपणे निघाल्या पाहिजे, कच्चे ठेवू नका आणि छानपैकी मिक्स करा. हे बघा, छानपैकी पेस्ट केलेले आहे. कढई गरम करत ठेवलेली, त्यात तेल घाला. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. कढीपत्ता घाला, हिरवी मिरची घाला, कांदा छानपैकी मिक्स करा. छानपैकी भाजा, लालसर करा कांदा. छानपैकी मिक्स करा. कांदा लालसर झालेला आहे. हळद घाला, मीठ आणि मिक्स करा.
ही पेस्ट केलेली कुळथाच्या पिठाची ती घाला. मिक्स करा. गरजेनुसार पाणी घाला आणि मिक्स करा. स्लोच गॅस ठेवा. चांगलं पीठ शिजू दे. पहिलं मिक्स करा आणि मग झाकण ठेवा. कुळथाचं पीठ हे चांगलं शिजायला पाहिजे, कच्चं ठेवू नका. चांगलं मिक्स करा. छानपैकी मिक्स केल्यानंतर झाकण ठेवा. मध्ये मध्ये चेक करा आणि चांगलं मिक्स करा. शिजायला पाहिजे कुळथाचं पीठ. झाकण ठेवा. परत एकदा चेक करूया. हे बघा, छानपैकी शिजलेला आहे. हे बघा, आणि वरून कोथिंबीर घाला. तयार झालं कुळथाचं पिठलं. तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागतं. चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण तांदळाच्या भाकरीबरोबर एकदा खाऊन बघा. हे बघा, छानपैकी शिजलेलं आहे. आणि कुळथाची जी पेस्ट, पिठाची पेस्ट बनवलेली त्याचे गुठळे पण नव्हते, त्यामुळे पिठाला पण आतमध्ये गुठळे झालेले नाही आहेत, हे लक्षात ठेवा.
तयार झालं कुळथाचं पिठलं आणि तांदळाची भाकरी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर, अन्नपूर्णा माझं चॅनल आहे, तिथे अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. अशा मी नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन. तुमचे प्रेम असेच राहू दे. Thank you. Shri Swami Samarth. Bless you.